दिंडोरी तालुक्यातील कसबे वणीपासून वणी सापुतारा महामार्गावर वणी महाविद्यालय ते नदीवरील गतिरोधक पुलापर्यंत रस्त्यावर पायी चालणाऱ्या लोकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे वणी हे दिंडोरी तालुक्यातील एक बाजारपेठच असून त्या ठिकाणी वणी परिसरातील अनेक नागरिक बाजार निमित्त येत असतात मात्र वणी कळवण रोडच्या अंतर्गत येणाऱ्या रस्त्यावर दोन्ही बाजूंनी मोठे व्यावसायिक दालनं या ठिकाणी असून तेथे श्री क्षेत्र खंडेराव महाराज मंदिर हॉस्पिटल आणि आदर्श शाळा बालविकास मंदिर हे देखील असून या रस्त्यावर नसल्यानं दोन्ही दिशेनं येणारे अवजड वाहनं बसेस चारचाकी वाहनं आणि मोटरसायकल हे भरधाव वेगाने येत असतात त्यावेळेस विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना रस्ता ओलांडताना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे त्याचबरोबर वणी रस्त्यावरील महाविद्यालय नजिकच रस्त्यावर गतिरोधक नसल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये महाविद्यालयीन वेळेमध्ये विद्यार्थी जात असल्यानं येणारी वाहने थांबत नसल्यानं रस्त्यावर गावातून येणारी वाहनं देखील या राज्यमार्गावर येण्याकरिता बऱ्याच वेळ तात्काळात उभं राहावं लागतं त्यामध्ये याच नागरिकांना मोठा त्रास निर्माण होत असून वाहनं राज्यमार्गावरील जाणारी येणारी वाहने भरधाव वेगाने जात येत असतात वणी महाविद्यालयात ते कतारकुर्पी नदीवरील पुलापर्यंत रस्त्यावर गतिरोधक बसवावे याकरिता ग्रामपंचायत कसबे वणी त्याचबरोबर वणी पोलीस ठाणे यांना मानव सेवा संस्थांचे संस्थापक अध्यक्ष आणि दिंडोरी न्यायालयातील ॲडवोकेट एफ डी पठाण यांनी निवेदन दिलं आहे त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांना लेखी निवेदन दिलं असून अद्याप पावेत्या गतिरोधक बसवण्याची दखल घेतली नाही या ठिकाणी वाहनं भरतावेकानं जात येत असल्यानं मोठे अपघाताची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे वणी शहरातील कळ वणीपासून कळवण आणि सापुतारा तडे जाणारा जो मार्ग आहे जो महाविधून ते पुढे जाऊन कळवखुलीपर्यंतच्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी वेगवेगळे त्यासोबतच एक मार्ग त्या ठिकाणी गावामध्ये जातो आणि दुसरा त्या ठिकाणी शाळेकडे देखील जातो आदर्श शाळेकडे आणि एका बाजूला खंडेराव नगर आहे अशा परिस्थितीत जो मार्गाच्या पलीकडे रस्ता ओलांडताना त्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना वृद्धांना ज्येष्ठांना त्या ठिकाणी खूप अशा अडचणी निर्माण होतात याचं कारण असं की दोन्ही बाजूने येणारी जी वा ती भरता वेगाने अशी येणारी वाहने आहेत ती त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्यामुळे गतिरोधक नसल्यामुळे त्या ठिकाणी दोन्हीकडचे वाहने हे थांबत नाही एका बाजूने बघितलं तर कॉलेजपर्यंत वनी बसस्थानकापासून कॉलेजपर्यंत येणारे वाहने हळू येतात कारण तिथे स्पीड ब्रेकर आहे त्याच्या पुढं जी स्पीड धरली जाते वेग धरला जातो तो त्या ठिकाणी कळवण चौखुलीपर्यंत तो त्या दोन्ही बाजूंनी त्या ठिकाणी असा वेग असतो तो त्या ठिकाणी मोटरसायकलचा असो किंवा मग फोर व्हीलरचा किंवा अवजड वाहनांचा असो आपण जर अशा परिस्थितीमध्ये रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न कराल तुम्ही पायी असाल किंवा एखादं वाहन जरी तुम्ही मूळ रस्त्यावर आणण्याचा त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी प्रयत्न कराल तर तुम्ही दोन्ही बाजूला बघून ज्यावेळेस वाहन किंवा मग पायी जरी चालत असलात तरी कुठे ना कुठे त्या ठिकाणी जोरात येणार वाहनं तुमच्या जवळ येऊन थांबणार आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बरंच विद्यार्थ्यांना खूप असा त्रास होतो आहे विद्यार्थीसोबतला आणि विद्यार पालक असतात त्यांना तातडी पाहून जरी त्या ठिकाणी सपळाने जरी प्रयत्न केला तरी दोन्ही बाजूनी एकतरी गाडी येऊन ये त्या ठिकाणी येणारच जवळ येणारच आणि त्या ठिकाणी ब्रेक मारणारच तर अशा परिस्थितीमध्ये त्या रस्त्याला कमीत कमी दोनशे त्या ठिकाणी गतिरोधक आवश्यक आहे आणि आपण जर बघाल तर या संदर्भामध्ये आपण स्वतः प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी बघाल तर जी वस्तुस्थितीने सांगितली ती अतिशय अशी गंभीर आहे की वेळोवेळी कधीही मोठी अशी त्या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते दिवसाचा विषय सोडा रात्रीसुद्धा बियाणारी वाहने त्याच्यापेक्षा दुपटीने त्या ठिकाणी वेगाने जात असतात अशा परिस्थितीमध्ये सदरच्या एका सामाजिक भावनेतून मी मानवसेवा या संस्थातर्फे एक संस्थापक अध्यक्ष या नात्याने लेखी निवेदन मी माननीय पोलीस निरीक्षक साहेब वनी पोलीस स्टेशन तसेच ग्रामविकास अधिकारी कसबेवनी ग्रामपंचायत त्याच पद्धतीने सार्वजनिक सा वा बांधकाम वि विभागाचा विषय असल्याने उप अभियंता डिंडोरी यांनासुद्धा त्या ठिकाणी मी लेखी असं निवेदन पाठवलं आहे आणि सदरची जी वस्तुस्थिती त्या ठिकाणी मी त्यांना सांगितली आहे परंतु अशा परिस्थितीत आता बराच काळ होऊन देखील त्या ठिकाणी अद्याप पोहतो त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आलेले नाही त्याकरिताच मी आपल्या या चॅनलच्या माध्यमाने न्यूज चॅनलच्या माध्यमाने पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांचे त्या ठिकाणी प्रशासनाचे लक्ष केंद्रित करू इच्छितो की त्यांनी खरोखर सदरची जी काही परिस्थिती आहे ती अतिशय गंभीर आहे अशा ठिकाणी मोठा अपघात घडण्याची देखील शक्यता आहे आणि असा अपघात घडण्याच्या आधी जर अशा पद्धतीचे गर्दीरोधक बसवले तर त्या ठिकाणी आपल्याला असे अपघात टाळता येतील आणि या पलीकडे आपण जर जाऊन बघाल तर प्रत्यक्ष वस्तुस्थिती आपल्याला लागलीच त्या ठिकाणी एक दोन पाच मिनिटातच कळेल आपण तिथं थांबून रस्ता ओलांडून बघावा आपल्याला खरोखर त्या गोष्टी कळतील तर याचं खरोखर सर्वांनी मिळून या ठिकाणी मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमाने सर्वांना त्या ठिकाणी विनंती करतो आपण या ठिकाणी सदरच्या गतिरोधकासाठी जरूर प्रयत्न करावे आणि लवकरात लवकर या ठिकाणी गतिरोधक बसवावे अशी मी त्या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो वेद न्यूज साठी प्रतिनिधी सागर मोर वणी